Jejuri चा khandoba म्हणजे साक्षात भगवान शिवशंकरांचे अंश आहेत. Mhalhar नावाने त्यांनी खरं तर जन्म घेतला होता आणि त्या Mhalhar राजाने जया विजया ज्या मैत्रिणी होत्या माता पार्वतींच्या, तर Mhanlsa देवी ह्या माता पार्वती आहेत आणि बानुबाई आहेत त्या पार्वती मातेंच्या सखी आहेत, ज्यांना प्रभू शिवशंकरांनी वरदान दिलं होतं की तुलाही माझ्या पत्नीचा दर्जा देईल. आणि म्हणून खरं तर Mhalhar देवाने Jejuri मध्ये हे सगळं शिवलीला केली खरं म्हणायला पाहिजे. आणि शिवलीला करून Mhanlsa देवीसोबत त्यांनी जेव्हा पट खेळले, तो पट हरून जेव्हा ते चंदनपुरीला गेले, तिथे चंदनपुरीला जाऊन त्यांची जी सखी असलेली बानुबाई जन्म घेते, तिच्यासोबत त्यांनी लग्न केलं. आणि म्हणून khandoba ला खरं तर दोन बायकांचा धनी म्हटलं गेलं, परंतु खरं तर ही शिवलीला होती जी राजा मल्हारीच्या स्वरूपामध्ये khandoba आणि Jejuri गडावरती, पालीगडावरती खरं तर रचली गेलेली एक ऐतिहासिक अशी कहाणी आहे जी धार्मिक शास्त्रांमध्ये खूप महत्त्व ठेवते.